रामकृष्ण हरी. संत शेख महंमद महाराज आपल्या सद्गुरूंना मनाविषयी विचारतात की हे सद्गुरू, हे मन चंचल आहे, हे एका ठिकाणी स्थिर राहत नाही, हे सारखं धावत असतं. हे मन विषय वासना, विकार, इच्छा, अपेक्षा, तुलना, कल्पना या वेगवेगळ्या गोष्टीमध्ये गुंतत राहतं आणि हे भरकटणारं भटकणारं मन माणसाला स्वस्थ बसू देत नाही. मग हे मन कसं आवरावं हे तुम्ही मला सांगा. त्यावेळेस सद्गुरू सांगतात की हे मन आवरायचं असेल तर हे ईश्वर भजनात लावावे लागेल. जर ईश्वर भक्ती, सद्गुरू भक्ती केली तर सायुजता मुक्ती मिळेल. आणि म्हणून सद्गुरू पुढे सांगतात की हे मनच ईश्वराला जोडतं, हे मनच ईश्वरापासून तोडतं. या मनामुळे स्वर्गवास मिळेल आणि या मनामुळेच नरक यातना भोगाव्या लागतील. म्हणून आपल्याला मन कोणत्या ठिकाणी लावायचं हे जर कळलं, या मनाचं गुह्य जर कळलं तर आपल्याला भगवंताची प्राप्ती होईल. आणि यासाठी एका ओवीतून संत शेख महंमद महाराज म्हणतात, न कळता या मनाचे श्रेष्ठ वर्म, म्हणती मन हेच कर्म अधर्म, गुह्य कळल्या मन साकार परब्रह्म पहा दिसत असे. आणि म्हणून शेख महंमद महाराज म्हणतात, जर या मनाचं आपल्याला वर्म कळलं नाही, हे मन किती श्रेष्ठ आहे हे जर कळलं नाही तर आपण या मनालाच कर्म अधर्म म्हणतो. परंतु या मनाचं जर गुह्य कळलं तर मन हेच साकार परब्रह्म आहे हे स्वतः आपण जाणू शकतो. भगवंताच्या भक्तीत, सद्गुरूच्या भक्तीत हे मन लावलं तर याची मनाची ताकद किती आहे हे आपल्याला समजेल. म्हणून आपलं मन भगवंताच्या चरणी लावा, भगवंताची भक्ती करा आणि भगवंताच्या भक्तीत लीन व्हा. रामकृष्ण हरी.